सुप्रभात मित्रांनो, जय शिवराय. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. मित्रांनो, आजच्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आमची आणि आथू आणि मी चाललोय आता आमच्या कामांना. म्हणजे आथूला स्लॅब आहे बंगल्याचा, त्याच्यामुळे आथू चाललाय तिकडे सर्जनवाडीला आणि तो मला सोडणार आहे जुन्नरला. म्हणजे जुन्नरवरून मी जाणार आहे आपल्या हॉटेलवर. आथू येईलच संध्याकाळी. हा ठेवा ना, ठेवा ठेवा ठेवा. आथू येईलच संध्याकाळी आपल्याला मदतीला थोडंसं. पाहूया मग कसं कसं होतंय. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आजच्या ब्लॉगला आपण चालू करूया. आथू शेठ ओके का?
बसा. बसा पटकन चला.
चला मित्रांनो, आपण आलोय आता केपी मार्टला, कारण की काल स्कूटी इथंच ठेवलेली आपली, म्हणजे इलेक्ट्रिकल ठेवलेली, पण दादा इलेक्ट्रिकल घेऊन आलता. मग इथं ऋतुजाची ठेवलेली स्कूटी. मग आथू आणि मी या स्कूटी आलो. आथून मला इथं सोडलं. शेट तिकडे आहेत. मस्तपैकी एक एक चहा घेतला आम्ही. आता आथू जाईन, त्याला स्लॅब आहे आज. येशील ना आथू संध्याकाळी? चला आता निघूया आपण, भेटूया डायरेक्ट मामाच्या गावात. मित्रांनो, पोहोचलोय आता आपण आपल्या हॉटेलवर आणि आपल्या रूम्सचं जे काम चालू आहे त्या मटेरियलची गाडी वगैरे येते आता अर्ध्या पाऊण तासात येईलच. पत्रे वगैरे बोलवलेले आहेत, सिमेंट शीट वगैरे बोलवले. तोपर्यंत आपले लखन भाऊ बाकीचं किरकोळ कारकोळ काम करतायत. ते पर्लिंग वगैरे मारायची अजून. चला, आज भरपूर काम आहेत आपल्याला आणि कस्टमरचा पण काही फोन आलेला काही येणार आहे म्हणून आम्ही मामाच्या गावात, तर त्यांना सुद्धा आपल्याला त्यांचा पाहुणचार करायचा आहे, त्यांना जेवण वगैरे द्यायचे. चला आता पहिलं आपण आपली पटापट कामं करून घेऊ, देवपूजा वगैरे करून घेऊ, देवाचं दर्शन घेऊ. आजच्या दिवसाला आपल्या मामाच्या गावात चालू करू. तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला आज मामाच्या गावात काय काय घडते सगळं दाखवत राहतो. आणि आपला ढाबा आणि सगळं रेस्टॉरंट हे रेडी झालेलं आहे. दीपक सकाळी नऊ वाजताच आलेला सगळं काम करायला, एकदम चकाचक करून गेलाय तो. चला आता आपण पण आपली कामं करून घेऊया. मावशी good morning.
Hi, good morning.
मावशीने गणपती बाप्पाला आपलं फुल ठेवलेलं आहे आणि किरण आणि मी घेतो याचं माप, कारण की याला लावायचा व्हाईट पडदा. <laughs> थांब थांब थांब, नाही मी धरतो. कुठे भेटलं टेप? त्याचं का आणलं काय? त्याचं आणलं काय? <laughs> साडेबाराचा सांगायला लागेल. साडेबारा मी जरा इकडून जाईन नाही का? नाही नाही, उभा आठ फूट असेल. आम्हाला प्रोजेक्टरसाठी इथं पडदा लावायचा आहे, त्याच्यामुळे माप घेतोय. मित्रांनो, एका ठिकाणी नॉर्मल असा पत्रा गळत होता, ते पहिला पाऊस पडल्यामुळे आम्हाला कळालं, त्याच्यामुळे लगेच त्याचा जुगाड आम्ही केलेला आहे. म्हणजे पावसाळ्याचं टेन्शन नाही काही.
म्हणजे आपलं तिकडचं ह्या रूम्सचं काम चालूच होतं, तर ते चौधरी आलेलेच, तर त्यांना म्हणलं पहिलं आम्हाला हे करून द्या, आज ऊन पण आहे तर ते चांगलं सुकून जाईल, म्हणून पहिलं ते काम करून घेतलं आपण. आणि वातावरण पहा, आता वाजले दुपारचे बारा, पण वातावरण एवढं फ्रेश आहे की भारीच वाटतं. पण
म्हणे काय गेले निवांत बसली म्हणे, काय आज काय काम नाही काय तुला, आळस देती. बघा मित्रांनो कशी बसली म्हणे आपली राखणदार आहे आपली, चौकीदार चौकीदार. काय म्हणे काय त्रास नको देऊ, बर बर ओके ओके <laughs> त्रास नका देऊ म्हणती शेट मला, मी जावा तुमचं काम करा, मी माझं काम करते. टाटा म्हणे, हा टाटा टाटा.
मित्रांनो आता निघालोय मी जुन्नरला आणि काय मटेरियल घ्यायचं आपल्याला जुन्नरवरून आणि जायचंय शिरोलीला. ते हॉटेलचं पण मटेरियल काही तुम्हाला हवेचा आवाज येत असेल जास्त, कारण की गाडीवर आहे मी आता. ऊन आहे थोडंफार, पण पाऊस पडेल असा अंदाज आहे. बघूया काय होते. पहिले जुन्नरला जाऊन येऊया, सगळी कामं उरकूया. मटेरियलची पण गाडी येते, पण तोपर्यंत मिळेल का नाही माहित नाही, पोरं घेतील खाली करून तिथून मटेरियल. चला आता जाऊया जुन्नरला, तिथून पुढे घरी जाऊन जेवण वगैरे करून परत येऊया मामाच्या गावाला. मित्रांनो जुन्नरला जायला थोडासा शॉर्टकट घेतलाय, जास्तच हायवे हायवेने जायचं तर एक मधून रस्ता आहे जो म्हणजे कुकडी नदीवरूनच जायचं पुलावरून, पण बेळेआळी मार्गे डायरेक्ट जातो. म्हणलं एवढं लांबून जाण्यापेक्षा आपलं मधूनच जावा. चला आता पहिले केपी मार्टवर जायचं आपल्याला, तिथून काय मटेरियल घ्यायचंय, भाजीपाला घ्यायचंय, फ्रुट्स घ्यायचे आणि मग जायचं आपल्याला शिरोलीला.
पोचलोय आता केपी मार्टमध्ये आणि आपल्याला जे जे मटेरियल घ्यायचंय ते घेतलेलं आहे आणि शेट करतायत हिशोब.
चला आता आपल्याला आता अजून बरंच मटेरियल घ्यायचंय आणि जायचंय घरी. इकडं भावा बहिणींचं काय चाललंय त्यांचंच त्यांना माहिती. <laughs> चला मित्रांनो, फ्रूट वगैरे घेतलं, केपी मार्ट वर गेलो, तिथून मटेरियल घेतलं ना. आता आलोय मित्राकडं भाजीपाला न्यायला, पण अक्षय शेटच गायब येतात. पुढे काय म्हणते, अक्षयची मम्मी आहे, अक्षयची मम्मी देईन आपल्याला भाजीपाला. हम्म चला आता भाजीपाला घेऊ इथून आणि निघूया घरी जायला. मित्रांनो आताच घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि ब्लॉग काढायचा म्हणून ऋतुजा गेली पळून. <laughs> चला आता जायचंय मामाच्या गावाला, कारण की कामं पण बरंच आहे तिथं. जेवण वगैरे केलं, काय मटेरियल घ्यायचं ते घेतले. आता भेटूया डायरेक्ट मामाच्या गावात. वरून निघालो आणि खूपच जास्त पाऊस आला. तेजवाडीमध्येच पोहोचलेलो, पाऊस वाढला, मग म्हणलं आपल्या सुरक्षित ठिकाणी थांबू थोड्या वेळ, म्हणून या शेड खाली थांबलो. आता पाहू शकता तुम्ही किती पाऊस आहे, अचानक भयानक एवढा पाऊस आलाय. आता आपल्या किरणला फोन करून विचारू लेण्याद्रीला आहे का, पण एवढ्या पावसात तर काय मी टू व्हीलरवर जाऊ शकत नाही. आपली गाडी पाहू शकता तुम्ही इथं इथं उभी केली आणि आलो आपण निवाऱ्याला. चला आता पाऊस थांबायची वाट पाहूया. मित्रांनो पाऊस जरा जास्तच वाढलेला आहे, भिजलो खूप, त्याच्यामुळे आता इथं शेडला थांबलोय, पण वाटलेला पाऊस थांबल. खूपच जास्त वाढलाय, तुम्ही पाहू शकता माग खूपच पाऊस वाढलेला आहे. आता थांबू थोड्या वेळ, पंधरा वीस मिनिटं लेट झालं तरी काय प्रॉब्लेम नाही आपल्याला, पण थांबूया एवढ्या पावसात जाण्यापेक्षा. पाऊस आता कमी झालेला आहे तर निघू पटकन, कारण की जर परत पाऊस आला तर आपल्याला जायचाच यायचं नाही मग, त्याच्यामुळे आता कमी झालं. आणि लेण्याद्रीला पाऊस नाही, मी किरणला विचारलेलं तर तो म्हटलं इकडे पाऊस नाही. तर आता आपण निघूया, डायरेक्ट भेटूया आता हॉटेलवर, कारण की पाऊस पण मोबाईल काढता यायचा नाही. चला मित्रांनो डायरेक्ट भेटूया आपण हॉटेलवर. <laughs> आत्ता पोहोचलोय आपण हॉटेलवर आणि हसायची गोष्ट अशी की पाच सात किलोमीटर आधी एवढा पाऊस होता, मला पंधरा वीस मिनिटं तिथं थांबायला लागलं आणि इथे येऊन पाहत होतं काय ऊन पडले एकदम करकरीत.
आता <laughs> जाऊया. मटेरियलची गाडी आलेली थोड्या वेळापूर्वी, ती पोरांनी खालीच करून घेतली कारण की मी पावसामुळे तिकडेच गुंतलेलो. आता काम वगैरे कसं चालू आहे ते पाहूया. सगळी मटेरियलची वगैरे गाडी खाली झालेली आहे आणि कामाला लागलेली आहेत परत सगळेजण. तर आता आपण सगळं पाहून येऊया कसं काय ते. परत पप्पांच्या साईटवर पण जायचंय, तो ट्रॅक्टर सर्व्हिसिंगला घेऊन जायचा आहे आपला जो आहे तो, तर किरणला पाठवायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे आता पण बरेच काम आहेत आपल्याला. चला आता पहिलं जाऊया आणि काम कसं चालू आहे ते पाहूया. हे पाहू शकता तुम्ही आपलं सगळं मटेरियल आलेलं आहे. सिमेंट शीट आतमध्ये ठेवलेत वाटतं, बाकीचं मटेरियल इथं खाली करून घेतलं. चालू आहे आपलं काम. चला पप्पांच्या साईटवर आलेलो आपण. ट्रॅक्टर हा सर्व्हिसिंगला न्यायचा आहे. किरणला म्हणलं नारंगावला घेऊन जा वाटलंस तर, तुला न्यायला येतो मी. आता नारंगावला सर्व्हिसिंगला न्यायचंय. किरण आपले तिकडे वाट बघतोय, तर आपण तोपर्यंत ट्रॅक्टर वळून नेऊ. मजा घेतोय ट्रॅक्टर चालवायची, ते पण लेण्याद्री गणपती बाप्पाच्या पायथ्याशी. हा टँकर असतो, पाच हजार लिटरचा आहे ट्रॅक्टर बरोबर असतो. म्हणजे पाणी वगैरे लागते तर हा टँकर लय भारी काम करतो आपलं. ते उभा आहे किरण, जो की माझी वाट बघतोय. चला आता देऊया त्याच्याकडे ट्रॅक्टर, आपण जाऊया हॉटेलवर. किरण गेलाय ट्रॅक्टर घेऊन नारंगावला. संध्याकाळचे वाजलेत पावणे सात आणि किरणला तिकडे पाठवले, इकडे आलो. फॅब्रिकेशनचं बरंचसं काम चाललेलं, मग काय आपल्याला ब्लॉग काढता आलं नाही. मग आता फ्रेश वगैरे झालो, कारण की आता करायची आपल्याला देवबत्ती. संध्याकाळ झालेली, देवबत्ती वगैरे करून घेऊ. आणि अथर्व पण येतोय, तर त्याला किरणला आणायला पाठवायचं आपल्याला, कारण की किरण गेलाय ट्रॅक्टर घेऊन नारंगावला. चला आता कामं तर आज दिवसभराची सगळी उरकलेली आहेत, धावपळ होती खूप, कामं बाकी आहेत, रूम्सची कामं चालू आहेत. आता स्विमिंग पूलचं पण आपल्याला काम चालू करायचं आहे, रेन डान्सचं. तर भरपूर गडबड असते दिवसभर. कस्टमर पण अधूनमधून येतात, पण त्यांना काही दाखवता येत नाही, कारण की मी असतो कामांकडे. कस्टमर येऊन जेवण वगैरे करून जातात, पोरं वगैरे सांभाळतात सगळी. तर अजून आपल्या डेव्हलपिंग स्टेजला आहे, पण नक्कीच मामाच्या गावात या तुम्ही, खूप छान हवा सुटली आत्ता सुद्धा पाहू शकता तुम्ही. चला आता पहिलं आपण देवपूजा करून घेऊया. आमची मस्त देवपूजा झालेली आहे आता, पाहू शकता तुम्ही.
बाहेर संध्याकाळ झाली आहे आणि आमची इकडे झाली देवपूजा.
आम्ही आलो आता नारंगावला. किरणला तीन तास लागले इथं ट्रॅक्टर आणायला. दिवसा निघालीला रात्र झाली. <laughs> आता पोचलोय एकदाचा. किरण पोचलं, मी आलोय किरणला न्यायला. इथं आपला ट्रॅक्टर आहे बाहेर उभा. आता तो पाहूया, आतमध्ये आणूया, त्यांना सांगूया काय काय झाले आणि मग आता जाऊया मावशी.
मित्रांनो, आम्ही आलोय आता हॉटेलवर, किरण आणि मी. काही कस्टमर आलेत बाहेर, त्यांना आता देऊया जेवण वगैरे. अं, त्यांनी सोयाबीन चिली वगैरे मागितली, काजू हंडी मागितली एक आणि अं, आपली अं, अजून एक व्हेज कोल्हापुरी हंडी मागितली आहे, तर त्यांना ती देऊया पहिले. आणि अजून पण कस्टमर येणार आहेत, पण आपला ब्लॉग खूप मोठा होतोय, त्याच्यामुळे आपण ब्लॉग इथेच थांबूया, कारण की खूप जास्त मोठा ब्लॉग पण मजा येत नाही मग. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर आपले ब्लॉग्स तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल. चला तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथेच थांबूया आणि भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.